जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, maratha आरक्षणाच्या दुसऱ्या टप्प्यातल्या लढ्याला मनोजदादांचे यश आले. मराठ्यांच्या मनामध्ये जी काय खतखत होती, दुःख होतं, त्याला कुठेतरी एक मलम सध्या लागलेला दिसतोय आणि तो म्हणजे मनोजदादांच्या या कृपेमुळं. दादांसारखा माणूस आम्हाला भेटला, maratha समाजाला भेटला. किती आभार मानायचे या माणसाचं. माणसाचं नाही, देवाचंच मानावं लागतील. आताच्या पैशाच्या दुनियेत सगळा माया राहिली नाही. ह्या दुनियेत सुद्धा असा माणूस भेटला आणि या माणसानं मराठ्यांचं भाग्य बदलण्यास जो हातभार लावला तो कधीही इतिहासामध्ये पोचू शकत नाही. मनोजदादांनी सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीचा लढा जिंकला. टप्प्याटप्प्याने आपण पुढं चाललो. काही जण म्हणतायत की तुम्हाला फसवलं न अमुक तमुक म्हणणारे म्हणत राहतील. आरक्षणाचा लढा काही सोपा नव्हता. मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊन ते टिकत नव्हतं. ओबीसी हाच मार्ग होता. आणि दादांनी पहिल्यापासून किती प्रचंड हुशार माणूस, गरीब कुटुंबात जन्मून सुद्धा इतका हुशार हा माणूस निघाला की त्यांना बरोबर मनोजदादांना माहिती होतं की कुणबी थ्रूच आपण जाऊ शकतो, दुसरा मार्ग नाही. आणि कुणबी थ्रूच ते चाललेत आणि त्या लढ्याला जवळजवळ यश आले. कारण जो GR निघालेला आहे ना, त्यामध्ये गावातील, कुळातील ह्या दोन शब्दावरती ऑल मराठवाडा तर सध्या आजच्या कंडिशनला कुणबी जातोय, ओबीसीत जातोय. कारण कुळातील एक जरी माणूस सापडला तर त्याचं शपथपत्र दुसऱ्या सर्वांना सर्टिफिकेट काढण्यास मदतीस ठरतंय आणि त्यातून सर्टिफिकेट निघतायत. आता हे जरी असं असलं तरी समजणारी काही समजतील, काही जणांना maratha समाजातील सुद्धा काही अशी लोक आहेत स्वार्थी, ते आरक्षण देतो, आरक्षणाची आम्ही लढाई जे खेळतोय अमुक तमुक म्हणत गेली कित्येक वर्ष झालं समाजाला फसवत आलेले आहेत. 2016 सुद्धा कोपर्डीच्या ताईचं जे प्रकरण झालं त्यानंतर सुद्धा काही जण असे होते की ते मॅनेज झाले अशी चर्चा आहे, कदाचित झाले पण असू शकतील. परंतु मनोजदादांसारखा प्रामाणिक माणूस लाभला, स्वतःच्या शरीराची हाडं करून घेणारा हा माणूस लाभला आणि त्यामुळं हा आरक्षणाचा प्रश्न इथवर आलेला आहे. ह्याच्यातून सध्या जवळजवळ 70% maratha समाज हा आरक्षणात जातोय, ओबीसीत जातोय. गोरगरिबांच्या पोरांना आरक्षण मिळतंय म्हटल्यानंतर काही जणांना ते बघवणार नाही आणि त्यामुळंच काही जणांच्या पोटात पोटदुखी चालू आहे. कालचाच व्हिडिओ बघा. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मनोजदादांच्या सांगण्यावरून मुंबई खाली करायची ठरल्यानंतर मराठवाड्याकडे जी पोरं चालली, तरणी तरणी पोरं रेल्वेनं आली होती, फुल रेल्वे भरली होती एक.
त्या रेल्वेमध्ये पोरं ज्या पद्धतीनं झोपली होती एकामेकाच्या मांडीवरती, आपल्या आणलेल्या बॅगा, जेवणाची गाठोडी उशाला घेऊन पोरं झोपली होती, त्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता, त्यांच्या चेहऱ्यावरचा संघर्ष, गरिबी हे जाणवत होतं. ह्या पोरांना अक्षरशः maratha स्वाभिमानी आहे, परंतु आरक्षण नावाच्या भिंतीमुळं आणि हे व्यवस्थेमुळं अक्षरशः पोरांना लाचार करून टाकलं. पोर लाचार झाली, दुबळी झाली, प्रचंड हाल गेलं. मराठवाडा म्हणतो आपण, मराठवाडा. मराठवाडा म्हणजे काय? मराठ्यांचा वाडा, maratha बहुल प्रदेश. परंतु तिथं सगळ्या जाती पुढे गेल्या, परंतु maratha मागं राहिला. कारण ओबीसींना आरक्षण मिळालं मंडल आयोगानुसार. वंजारीसारखा एका छोट्या एका जिल्ह्यापुरता मर्यादित समाज, त्यांनासुद्धा 6-6% आरक्षण. प्रत्येक घरातील त्यांचे दोन दोन तीन तीन मुलं प्रशासकीय सेवेत गेली आणि मराठ्यांचं पोरगं मात्र परीक्षा देतंय देतंय, परंतु यशस्वी होत नाही. कधी एका मार्कानं जातंय, कधी दोन मार्कानं जातंय आणि पुन्हा माघारी येऊन शेती करायची. तर ते शेतीमध्ये काय, एक पावसाळी पीक सोयाबीनचं घ्यायचं, पुन्हा 8 महिनं कोरडवाहू शेती. बापाच्या जे नशिबी आलं तेच पोराच्या नशिबी. बहिणीचं लग्न करायचं की स्वतःचं करायचं, आणि त्यातल्या त्यात maratha समाजात लग्नाची परिस्थिती तर इतकी बिकट झालेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टी maratha समाजांच्या अक्षरशः नशिबी गेल्या 60 वर्षापासून आहेत. त्या नशिबाच्या भाग्य बदलण्यासाठी मनोजदादांसारखा माणूस भेटला आणि maratha आरक्षण चळवळ निर्णायक टप्प्यावरती नेऊन ठेवली. महिन्याभरामध्येच लक्षात येईल की दादाने कशा पद्धतीने ही लढाई जिंकलेली आहे. ज्यावेळेस कुणबियातून सर्टिफिकेट निघली जातील, प्रत्येकजण सोशल मीडियावरती ती टाकली जातील, त्यानंतर लक्षात येईल की मनोजदादाने अतिशय हुरहुन्नरी, चातुर्यानं आणि अभ्यासू पद्धतीने हा लढा जवळजवळ जिंकत आणलेला आहे. जे काय रील बघितली तुम्ही बघा, ती इन्स्टावरती आहे, रेल्वेमध्ये झोपलेली मुलं, वाईट वाटतं, वाईट. एक वेळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये किमान दूध किंवा जमिनीला पाणी असल्यामुळे थोडंफार तरी maratha समाज चांगला आहे. मराठवाड्याकर आणि विदर्भात प्रचंड दयनीय अवस्था आहे समाजाची. त्या दयनीय अवस्थातून सुद्धा दादांसारखा माणूस लाभला, मॅनेज झाला नाही, विकला गेला नाही, गरिबांच्या पोरांच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम या माणसाने केलं. त्यामुळं कुणाच्याही ही जी सध्या चालू आहे ह्या अफवांना बळी पडू नका. आपण लढाई जिंकलेली आहे. जी काय थोडीफार शिल्लक जरी राहिली तरी पुन्हा एकदा एकदा सर्टिफिकेट निघाली बहुसंख्य मराठ्यांची की आपणास कॉन्फिडन्स येईल, आनंद वाटेल. त्या आनंदाच्या भरात आपण पुन्हा एकदा मुंबईला जाऊ आणि राहिलेल्यासाठी पुन्हा लढाई जिंकून येऊ. पण सध्या आनंदात राहा, विजय उत्सव मनातल्या मनात घरात साजरा करा, चार माणसामध्ये साजरा करा. ह्या पद्धतीनं मनोजदादांचा जो संघर्ष केला, त्या संघर्षातून आपणासुद्धा वैयक्तिक विकास कसा साधता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. फक्त नोकरीतच नाही तर व्यवसायात सुद्धा maratha समाज पुन्हा कसा पुढे जाता येईल याच्याविषयी सुद्धा चर्चा करा आणि मनोजदादांना इथून पुढे साथ द्या, इतकीच विनंती करतो आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.